अकोल्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त भव्य संचलनाचे आयोजन करण्यात आले. 8 नगरातून एकूण १०९६ स्वयंसेवकांचा सहभाग असलेल्या या संचलनात शिस्त, संघटन शक्ती आणि देशभक्तीचे दर्शन घडले. नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत करून वातावरण भारावून टाकले होते. अकोल्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त भव्य संचलनाचे आयोजन करण्यात आले. 27 आणि 28 सप्टेंबर रोजी झालेल्या या संचलनात शहरातील माधव, महाकाली, समर्थ, शिवाजी, राजेश्वर, रेणुका, गोरक्षण आणि गुरुकुल या 8 नगरांमधील स्वयंसेवकांनी सहभाग नोंदविला. एकूण १०९६ स्वयंसेवक आणि घोषवादकांच्या उपस्थितीने हे Sanchalan शहराच्या इतिहासात संस्मरणीय ठरले. संपूर्ण गणवेशात तालबद्ध चाल, घोषवाक्यांनी भारलेले वातावरण आणि ताठ उभे राहून दिलेले अभिवादन यामुळे संघटनेची शिस्त, संघटन शक्ती आणि आत्मविश्वासाचे दर्शन झाले. भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले. नागरिकांनी संचलनाचे उत्स्फूर्त स्वागत केले. अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी झाली. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी Sanchalan पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. या 2 दिवसांच्या कार्यक्रमासाठी स्वयंसेवकांनी महिनाभर पूर्वतयारी केली होती. संघशताब्दी Sanchalan हे केवळ औपचारिक आयोजन नसून शिस्त, संघटन शक्ती आणि देशसेवेच्या संकल्पाचे दर्शन घडवणारा प्रेरणादायी क्षण ठरला. अकोल्याच्या स्मरणात हे सुवर्णक्षण कायम कोरले जाईल.